नंदुरबार नगरपालिका निवडणूक लोकांमध्ये चर्चेचा विषय. डॉक्टर हिना गावित यांचा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गंभीर आरोप. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले असून भारतीय जनता पक्षाच्या नेत्या डॉक्टर हिना गावित यांनी शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर थेट व तीव्र आरोप केले आहेत. डॉक्टर गावित म्हणाल्या की नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसचे अस्तित्व संपवण्याचे काम हे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनीच केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लोकसभा व विधानसभा निवडणुकीत रघुवंशी यांनी काँग्रेसची भूमिका निभावली तर नगरपालिका निवडणुकीत ते शिवसेना शिंदे गटासाठी काम करत आहेत. डॉक्टर गावित यांनी पुढे दावा केला की शिवसेना गटाच्या जाहीरनाम्यात सुद्धा काँग्रेसच्या धाटणीची घोषवाक्य आढळत आहेत. ना जात पर ना पात पर, बटन दबाव धनुष्यबाण पर हे घोषवाक्य काँग्रेसची शैली असल्याचं त्यांनी म्हटलं. त्या पुढे म्हणाल्या, चंद्रकांत रघुवंशी जरी शिवसेनेत आहे तरी त्यांची खरी विचारधारा काँग्रेसचीच असल्याचे आजही स्पष्ट दिसते. डॉक्टर गावित यांनी सर्वात गंभीर असा आरोप केला आणि सांगितले, काँग्रेस पक्ष नंदुरबार जिल्ह्यात कुठेही निवडणूक लढवत नाही. याचे एकमेव कारण म्हणजे काँग्रेसला प्रत्यक्षात रघुवंशी चालवत आहेत. तसेच काँग्रेसशी संबंधित असलेले अनेक कार्यकर्ते शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी म्हटले. या वक्तव्यामुळे नंदुरबारमध्ये राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आले आहे. आगामी दिवसात रघुवंशी आणि काँग्रेसकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
Nandurbar नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेले 41 उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून उभे आहे. नगराध्यक्ष पदासाठी देखील अविनाश महादू माळी हे आमचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. या मागच्या 15 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा आमचे विरोधक म्हणजेच स्थानिक पातळीवर शिवसेनेचे नेते कार्यकर्ते हे जनतेमध्ये पसरवून लोकांना भ्रमित करायचा प्रकार सुरू होता. अनेक प्रकारचे साम दाम दंडभेद नीती वापरून आमच्या या उमेदवारांवर दबाव आणून त्यांचा फॉर्म माघारी कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेनेच्या या स्थानिक नेत्यांनी चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवले. परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एकनिष्ठ कार्यकर्ते, तरुण तडफदार स्वयंसेवक यांनी कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही दबावाला बळी न पडता ते अत्यंत ठामपणे उभे राहिले आणि आज 41 उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार नगर अध्यक्ष पदासाठी आज मैदानामध्ये उतरलेले आहे. आज आमच्या या उमेदवारांना सगळ्या प्रकारची धमकी असेल, आमिष असेल, दम देण्याचा सुद्धा प्रकार आमच्या उमेदवारांना आणि त्यांच्या जवळच्यांना देण्याचं काम हे आमचे विरोधक करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, त्यांना त्यांची हार दिसते आणि म्हणून ते अशा प्रकारचे पावलं उचलत आहे. पण नंदुरबारची जनता या वेळेला परिवर्तन घडवणार आहे. नंदुरबार शहराचा मूड सध्या परिवर्तनाचा आहे. या अनेक वर्षापासून एकतर्फी सत्तेला नंदुरबार शहराची जनता ही कंटाळली आहे आणि म्हणून आज आमच्या या सर्व तरुण उमेदवार, आज आमचे 90% उमेदवार हे अत्यंत तरुण आहे आणि या तरुणांच्या हातामध्ये आता नंदुरबार शहराची सर्व भागडोर ही लोक देतील असा माझा विश्वास आहे. नंदुरबारमध्ये काँग्रेस हे चंद्रकांत रघुवंशी आहे. चंद्रकांत रघुवंशी त्यांच्या सोयीप्रमाणे लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम करतात, नगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काम करतात आणि त्यामुळे इथे काँग्रेसचं तुम्हाला वेगळं अस्तित्वच दिसणार नाही, कारण शिवसेनेचा चेहरा पुढे घेऊन जाऊन चंद्रकांत रघुवंशी हे ओरिजिनल काँग्रेसी आहे, त्यांची विचारधारा काँग्रेसची आहे, ते शिवसेनेच्या विचारधारेचे नाहीच. आणि म्हणून ते या ठिकाणी तुम्ही निवडणुकीत सुद्धा पाहिलं असेल की कुठेच काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवत नाहीये, कारण चंद्रकांत रघुवंशीच काँग्रेस सुद्धा चालवतात आणि चंद्रकांत रघुवंशींनी आता शिवसेनेच्या चिन्हावर उमेदवार उभे केले, त्यामुळे इथे त्यांनी काँग्रेसचे उमेदवार नाही दिले. विश्वास आहे की नंदुरबार नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि हा विश्वास याच्यामुळे की ज्या प्रकारची दहशत किंवा ज्या प्रकारचा दबाव आमच्या उमेदवारांवर त्यांचा फॉर्म माघारी घेण्यासाठी टाकण्यात आला, म्हणजे कुठे ना कुठे विरोधकांना सुद्धा हे कळून चुकलंय की निवडणूकमध्ये जर हे उमेदवार उतरले तर शिवसेनेच्या उमेदवारांचा 100% पराभव होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. त्यासाठी ते प्रत्येक प्रकारचा दबाव, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची आमिष आमच्या उमेदवारांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मला नंदुरबार शहर हे दादागिरी जी या विरोधकांची सुरू आहे, चंद्रकांत रघुवंशी त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे दादागिरी दहशत माजवून राहिले आहे, हे दहशतमुक्त दादागिरी मुक्त या गुंड्यांपासून नंदुरबार शहराला सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत आणि आमचे प्रमुख मुद्दे हे नंदुरबार शहरामध्ये ही दादागिरी यांची संपवणे, नंदुरबारमध्ये जी दडपशाही यांनी सुरू केली आहे, जी हुकुमशाही चंद्रकांत रघुवंशींची आहे ही संपवणं आणि नंदुरबारच्या शहराच्या लोकांना या ठिकाणी अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये त्यांना जगता आलं पाहिजे, भयमुक्त, दहशतमुक्त आणि विकसनशील असं हे नंदुरबार शहर झालं पाहिजे, असे आमचे प्रमुख मुद्दे राहणार आहेत. शिवसेनेच्या विरोधात बोलतच नाही, आम्ही चंद्रकांत रघुवंशींच्या विरोधात बोलत आहोत, कारण चंद्रकांत रघुवंशी हे या ठिकाणी त्यांच्या सोयीप्रमाणे कधी काँग्रेसमध्ये उडी मारतात, कधी शिवसेनेत उडी मारतात. ते शिवसेनेच्या कुठल्याही विचारधारेवर काम करत नाही, त्यांची विचारधारा ही मूळ काँग्रेसचीच आहे. तुम्ही जर त्यांचा वचननामा पाहिला, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा इंदिरा गांधींचं जे घोषवाक्य होतं, या घोषवाक्याचा वापर शिवसेनेचं जाहीर झालेल्या वचननाम्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतं. यावरून हे सिद्ध होतं की चंद्रकांत रघुवंशी हे आजही काँग्रेस धार्जिणी आहे, काँग्रेसची विचारधारा घेऊन ते काम करताय, ते शिवसेनेच्या विचारधारेवर काम करत नाही.
मी भारतीय जनता पार्टीची अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मागील 10 वर्ष मी नंदुरबार लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून लोकांनी मला निवडून दिलं. या वेळेला सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने खोटा नरेटिव्ह पसरवला आणि त्यांना साथ दिली चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी. परंतु मी भारतीय जनता पार्टीचीच होती आणि भारतीय जनता पार्टीतच आहे. त्यांना कदाचित माहीत नसेल, त्यांनी रेकॉर्ड तपासून घ्यावं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.